नमस्कार मित्र हो, आपण सध्या आहोत rajsthan राज्यातील ajmer येथील हे anasagar हे एक तलाव आहे. हा तलाव कृत्रिम स्वरूपाचा बनवण्यात आलेला आहे. याला अकराशे पस्तीस ते अकराशे पन्नास दरम्यान अ, पृथ्वीराज चौहान यांचे आजोबा अनाजी चव्हाण यांनी हा स- तलाव बनवलेला आहे. ajmer शहरामधील anasagar सरोवर हे एक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पर्यटनासाठी आकर्षणाचे प्रमुख केंद्र ठरले आहे. बाराव्या शतकात राजा अर्णोराज चौहान यांचे पुत्र अनाजी चौहान यांनी या तलावाची निर्मिती केली. त्यांच्या नावावरूनच या तलावाला anasagar असे नाव प्राप्त झाले. हे एक कृत्रिम सरोवर असून त्यांचे प्राथमिक उद्दिष्ट होते पावसाचे पाणी साठवून ठेवणे आणि शहराला पिण्याचे पाणी पुरवणे. मात्र पुढील काळात याचे ऐतिहासिक व स्थापनदृष्ट्या मोठे महत्त्व निर्माण झाले. मोगल सम्राट जहांगीर याने तलावाच्या काठावर संगमरवरी मंडप उभारले, तर शहाजहाने सुंदर बागा आणि संगमरवरी घाटांची उभारणी केली. त्यामुळे तलावाच्या सौंदर्यात लक्षणीय भर पडली. आजच्या घडीला anasagar तलाव हे ajmerचे हृदयस्थान मानले जाते. पण या तलावाशी संबंधित सर्वात प्रसिद्ध आख्यायिका म्हणजे ख्वाजा गरीब नवाज यांचा चमत्कार. सांगितले जाते की ख्वाजा साहेब जेव्हा ajmerमध्ये आले तेव्हा त्यांना anasagar तलावातील पाणी प्यायचे होते. मात्र स्थानिक राजाने त्यांना पाणी घेण्यास मज्जाव केला. तेव्हा ख्वाजा गरीब नवाज यांनी केवळ एका ताटात संपूर्ण तलावाचं पाणी उचलून घेतलं, अशी आख्यायिका अनेक भाविक सांगतात. हा प्रसंग त्यांच्या अलौकिक आध्यात्मिक शक्तीचं उदाहरण मानला जातो. या घटनेनंतर राजाचे हृदय परिवर्तन झाले आणि ख्वाजा गरीब नवाज यांच्याप्रती त्यांची श्रद्धा दर्शवली. आजही anasagar तलाव आणि दर्गा शरीफ यांचं हे संबंध श्रद्धेने स्मरणात ठेवले जातात. anasagar तलाव हा केवळ पाण्याचा स्रोत नसून rajsthanच्या गौरवशाली इतिहासाचे जिवंत प्रतीक आहे. ajmerला भेट देणाऱ्या प्रत्येकाने या तलावाला एकदा नक्की भेट दिली पाहिजे.